Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी येथे ओम श्री गणेश मंडळांनी एक गाव एक गणपती ही संकल्पना जपत केली यावर्षी ही गणेशाची स्थापना. गणेश मंडळ हे सामाजिक उपक्रमाचे ध्येय ठेवून राबवितात विविध सामाजिक उपक्रम. राळेगाव तालुक्यातील खैरी येथील ओम श्री गणेश मंडळांनी एक गाव एक गणपती ही संकल्पना जपत यावर्षी ही केली गणेशाची स्थापना. या मंडळात सर्वधर्म समभाव असून सर्वच जाती धर्मातील या मंडळातील पदाधिकारी आहे. हे गणेश मंडळ सामाजिक उपक्रम हाती घेत रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, मॅरेथॉन स्पर्धा व इतर असे विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात.
या गणेश मंडळाचे विशेष म्हणजे हे मंडळ गावातून कुठलेही देणगी न मागता फक्त मंडळातीलच सदस्यांचा देणगीतून सामाजिक उपक्रम राबवित असते. एक गाव एक गणपती ही संकल्पना जपत ओम श्री गणेश मंडळाचे राळेगाव तालुक्यातील नाव लौकिक केले आहे. त्यामुळे वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे व खैरी बीट जमादार अमोल चौधरी हे रोज या गणेश मंडळाला भेट देऊन जात असते. तसेच विसर्जन मिरवणुकीत ही शांतपणे पार पडण्यासाठी शांततेची अपील करीत असते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
खैरी येथे ओम श्री गणेश मंडळांनी एक गाव एक गणपती ही संकल्पना जपत केली यावर्षी ही गणेशाची स्थापना. गणेश मंडळ हे सामाजिक उपक्रमाचे ध्येय ठेवून राबवितात विविध सामाजिक उपक्रम. राळेगाव तालुक्यातील खैरी येथील ओम श्री गणेश मंडळांनी एक गाव एक गणपती ही संकल्पना जपत यावर्षी ही केली गणेशाची स्थापना. या मंडळात सर्वधर्म समभाव असून सर्वच जाती धर्मातील या मंडळातील पदाधिकारी आहे. हे गणेश मंडळ सामाजिक उपक्रम हाती घेत रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, मॅरेथॉन स्पर्धा व इतर असे विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात.
या गणेश मंडळाचे विशेष म्हणजे हे मंडळ गावातून कुठलेही देणगी न मागता फक्त मंडळातीलच सदस्यांचा देणगीतून सामाजिक उपक्रम राबवित असते. एक गाव एक गणपती ही संकल्पना जपत ओम श्री गणेश मंडळाचे राळेगाव तालुक्यातील नाव लौकिक केले आहे. त्यामुळे वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे व खैरी बीट जमादार अमोल चौधरी हे रोज या गणेश मंडळाला भेट देऊन जात असते. तसेच विसर्जन मिरवणुकीत ही शांतपणे पार पडण्यासाठी शांततेची अपील करीत असते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.